मेंढपाळ बांधवांच्या संरक्षणार्थ यशवंत ब्रिगेड मैदानात कोल्हापूर मनपाडळेत मेंढ्यांच्या तळावर हल्ला. येथे अज्ञात प्राण्याच्या हल्ल्यात सात कोकरी मृत्युमुखी तर चार बकरी गंभीर जखमी झाली आहेत. मनपाडळे गावात मेंढपाळ बाळू बंडगर, राहणार मनपाडळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या मेंढपाळांच्या कळपावरती रविवारी दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीनच्या सुमारास अज्ञात रानटी प्राण्यांनी हल्ला केला. या हल्ल्यामुळे मेंढपाळांचे सुमारास एक लाख रुपयांचे नुकसान झालं. मनपाडळी येथील मोकाशी मळा येथे तीन ते चार दिवसापासून खतासाठी मेंढ्या बसवल्या होत्या. या सर्व घटनेची माहिती यशवंत ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे यांना समजताच त्यांनी पन्हाळा तालुका अध्यक्ष माननीय श्री प्रकाश गोरडे यांना कळवलं. त्यांनी वनरक्षक एम एस पोवार व पशुवैद्यकीय अधिकारी यांना कळवलं व घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. यावेळी यशवंत ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर यांनी मेंढपाळ यांना फोन करून सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं व अशा संकटसमयी आधार पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कैलास काळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे, पन्हाळा तालुका अध्यक्ष माननीय प्रकाश गोरड, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अमोल गावडे, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल बनकर, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा माननीय सीमा झोरे, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा योगिता घुले, कागल तालुका अध्यक्ष नवला रानगे आदींसह मेंढपाळ व शेतकरी उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.